Dattatray Bharne यांनी महसूल दिनालाच अधिकाऱ्यांना एक अजब सल्ला दिलाय. सरळ काम सगळेच करतात, मात्र एखादं काम वाकडं करून परत सरळ करतात, त्याची माणसं नोंद ठेवतात, असं अजब विधान दत्ता भरणे यांनी केलं होतं. आणि त्यांच्या या विधानाचा विरोधकांनी आता चांगला समाचार घेतलाय. Mahayuti ची लोक वाकडी कामं करूनच सत्तेवर आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना सरळ मार्गी सत्ता चालवताच येणार नाही, असा घणाघात Sanjay Raut यांनी केलाय. तर वेडीवाकडी कामं करण्यासाठी तुम्हाला कृषी मंत्री केलं नाही, असा टोला आमदार Rohit Pawar यांनी लगावलाय.
त्या कारखान्या संचालकाचं पदात असताना तुमच्या सगळ्यांसमोर मी उभा आहे. मी जर कारखान्याला संचालक झालो, त्या कारखान्या संचालकाचं पदात असताना काम जर मी सरळ काम तर सगळेच करतात, पण एखादं असं वाकडं आणि करून सरळ नियमात बसवणारं काम जे करतात ती माणसं नोंद ठेवतात.
ते वाकडी कामं करूनच सत्तेवरती आले ना, ते काय सरळ मार्गाने सत्तेवर आलेली माणसं आहेत काही? शरद पवारांच्या पक्षात होते, मग बेईमानी करून दुसऱ्या पक्षात गेले. हे वाकडी कामं करूनच जे सत्तेवर आले त्यांना सरळ मार्गानं सत्ता चालवताच येणार नाही. राहुल गांधी जे सांगतायत मतांची चोरी, हे महाराष्ट्रात पण झालंय ना. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचीच वाकडी कामं करून सत्तेवरती आलेले आहेत. ते वाकडी काम.
अहो, इतके नेते, इतके मंत्री वाकडी कामं करत करत जी आपल्या महाराष्ट्राची तिजोरी ती वेडी वाकडी केलेली आहे. आणि त्यांचं व्यक्तिगत जर आपण पैसे बघितले, मालमत्ता बघितली, ती मात्र एकदम सरळच तिथं मोठी होताना आपण सर्वजण बघतो. त्यामुळे वाकड्यात काम करण्यासाठी हे पद तुम्हाला तिथं दिलं नाही. तुम्ही सरळ काम करत असाल तर आम्ही त्या ठिकाणी ह्या गोष्टी मान्य करू. त्यामुळे आम्ही भरणे मामांना एवढंच सांगतो, अख्खा महाराष्ट्र प्रत्येक मंत्र्याकडे बघत आहे, तुमच्याकडे आम्ही सर्वजण बघत आहोत. तुम्ही बोलून गेला वाकड्या कामाबद्दल, पण वाकडं काम जर तुमच्याकडनं झालं तर महाराष्ट्रात तुम्हाला माफ करणार नाही आणि आम्ही तुम्हाला सोडणार नाही.